नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थातच 14 ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं जिल्हास्तरीय वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा 2024. या पाठीमागचा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्याचा विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी त्यांना भाषण करण्याची कला अवगत झाली पाहिजे आणि त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून त्यांना व्यक्त होता आलं पाहिजे. या उद्देशानं आपण येत्या 14 तारखेला वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या वक्तृत्व स्पर्धेचे प्रामुख्याने आपण 7-8 विषय काढलेले आहेत. ते विषय असे आहेत: मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतील समाजव्यवस्था, शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवाद, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रसार माध्यमांचे राजकारण, लोकशाही पुढील आव्हान, आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी देतील का, असे एकूण 8 विषय आहेत. आणि यासाठी आपण प्रथम क्रमांकाचं बक्षीस ठेवलेलं आहे 11,000 रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 7,000 रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 5,000 रुपये रोख आणि आकर्षक स्मृतिचिन्ह. त्याचबरोबर 2 उत्तेजनार्थ आपण बक्षीस ठेवलेले आहेत. पहिलं उत्तेजनार्थ बक्षीस 3,000, दुसरं 3,000 आणि या दोन्ही विजेत्यांना आपण स्मृतिचिन्ह देतो आकर्षक. अशा पद्धतीचं आपलं एक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याची शेवटची अंतिम तारीख आहे 8 ऑगस्ट 2024. 8 तारखेपर्यंत आमच्या कार्यालयापर्यंत प्रवेशिका आणून द्यायला पाहिजे अशी एक त्याच्यामध्ये अट आहे आणि पूर्ण अटी या याच्यामध्ये आपण या प्रेस नोटमध्ये दिलेल्या आहेत, काय काय असणार त्याच्या.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.